मुंबईसह उपनगर आणि नवी मुंबईमध्ये मुसळधार पाऊस सुरू झालाय. या मुसळधार पावसामुळे काही सखल भागामध्ये पाणी साचायला देखील सुरुवात झाली आहे. सध्या राज्याच्या विविध भागांमध्ये पाऊस कोसळत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. तर काही भागामध्ये पावसानं मोठ्या प्रमाणात हजेरी लावल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. दरम्यान हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार आजही राज्याच्या विविध भागामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. राज्यात काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट तर काही ठिकाणी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. तर पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि सातारा या दोन जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केलाय. तर मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड आणि पुणे जिल्ह्याला येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. तर संपूर्ण विदर्भात आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. तर याबाबत आपण अधिक अपडेट जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी प्रणाली यांच्याकडून. प्रणाली, राज्यातील विविध भागांमध्ये सध्या कोसळधारा बरसतायत, अलर्ट देण्यात आलेत.
जो उत्तर महाराष्ट्र किंवा कोकण, विदर्भ या भागांमध्ये फारसा पाऊस सुरुवातीला जून महिन्यामध्ये झाला नाही, परंतु आता मात्र चांगला पाऊस होतो आहे.
जी
काल सुद्धा मुंबईमध्ये जर आपण बघितलं तर काल रात्री दोन तीन तास सलग पाऊस कोसळला आणि त्यानंतर पावसानं थोडीशी उसंत घेऊन पुन्हा पहाटे चार वाजेपासून पावसाला जोरदार सुरुवात झालेली आहे. मुंबईतल्या काही भागांमध्ये पाणी साचतंय अशी माहिती मिळती आहे, परंतु पाऊस जो आहे तो कमी जास्त होतो आहे.
जी
त्यामुळे आजची सकाळ मुंबईकरांची ही नेमकी कशी जाते हे थोड्या वेळात कळू शकेल.
जी
तुर्तास रेल्वे आणि रस्ते वाहतूक जी आहे ती सुरळीत असल्याचं सांगितलं जात आहे, परंतु आपल्याला माहिती आहे की मुंबईमध्ये सगळ्या गोष्टी या पीक आवर्समध्ये सुरू होतात आणि थोड्या वेळातच म्हणजे आठ वाजेपासून पीक आवरला सुरुवात होईल आणि त्यावेळेला नेमका पावसाची परिस्थिती काय राहते यावर अनेक गोष्टी अवलंबून आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे थोड्या वेळातच परिस्थितीचा अंदाजा आपल्याला व्यवस्थित येऊ शकेल.
जी अपडेट घेत राहणार आहोत प्रणाली, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर राज्यात पावसाचा जोर वाढला असून अनेक भागामध्ये सध्या मुसळधार पाऊस कोसळतोय. या पावसाचा कोकणाला सर्वात जास्त फटका बसलाय. कोकणात पुढील काही दिवस पावसाचा जोर हा कायम राहणार असून गुरुवारीही सुद्धा मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागाकडून सिंधुदुर्ग जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट तर रत्नागिरी जिल्ह्याला रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. कोकण किनारपट्टीवरती मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आल्यानं नागरिकांना प्रशासनाकडून सतर्क राहण्याचं आवाहन मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. तर मुसळधार पावसाचा पट्टा हा संपूर्णतः कोकण किनारपट्टीला बसलेला दिसतोय. रत्नागिरी जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आलाय. तर प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचं आवाहन देखील करण्यात आलंय. गरज असेल तरच बाहेर पडा असं आवाहन रत्नागिरीमध्ये करण्यात आलंय. कोकणामध्ये हा पावसाचा अलर्ट आपण पाहतोय. तर याबाबत आपण अधिक अपडेट जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी विशाल यांच्याकडून. विशाल, कोकणामध्ये पावसाची काय खबर बात?
श्वेता, जर पाहिलं तर सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, या कोकण किनारपट्टीला आज मुसळधार पावसाचा इशारा जो आहे तो दिलेला आहे हवामान खात्याने. तसंच प्रशासन देखील अलर्ट आहे. जर आपण पाहिलं तर रत्नागिरीला रेड अलर्ट जारी केलेला आहे, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट केलेला आहे. तसंच सकाळपासून जर रात्रीपासून जर बघितलं तर संततधार सुरू आहे. मात्र अशाच प्रकार जे आहेत ते पावसाचे आपण यापूर्वी देखील पाहिले, अशाच प्रकारचे संततधार सुरू असते. नंतर पावसाला अगदी वेळ वेग मिळतो आणि मोठ्या प्रमाणात पावसाचं प्रमाण वाढल्यामुळे कुठेतरी जनजीवन जे आहे ते विस्कळीत होतं. त्यामुळे प्रशासनाचे काही ज्या काही वेळाचे अंदाज जे आहेत ते अगदी अचूक आलेले आहेत. त्यामुळे प्रशा नागरिकांनी देखील सतर्क राहावं असं देखील एक वातावरण आपण म्हणजे वातावरण जे आहे ते अनेक वेळा निर्माण झालेलं आपण पाहिलेलं आहे.
जी
आणि त्यामुळे आपण देखील असं आवाहन करूया की जेणेकरून नागरिकांनी बाहेर पडू नये.
हम्म जी नक्कीच विशाल, news eighteen lokmat सुद्धा कोकणवासियांना आवाहन करतंय की गरज असेल तरच घराबाहेर पडा आणि स्वतःच्या जीवाची बाजी लावू नका. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. पुढे आपण भंडाऱ्यामध्ये जातोय. भंडारा जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय आणि पावसामुळे पवनी तालुक्यातील कोंडा येथील आठवडी बाजारामध्ये पाणी शिरल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे संपूर्ण बाजार हा जलमय झाला. यामध्ये भाजीपाल्यांचं अतोनात नुकसान झालंय. भंडारा जिल्ह्यामध्ये पावसानं पुन्हा हजेरी लावली. गेल्या तीन दिवसांपासून पावसानं दडी मारली होती, त्यामुळे पिकंही संकटात होती. दरम्यान आता पुन्हा पाऊस बरसायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे शेतकरी राजा जो आहे तो सुखावलाय. दरम्यान भंडाऱ्यातील गोसेखुर्द धरणाचे पाच दरवाजे हे अर्ध्या मीटरनं उघडलेत. या दरवाजातून सध्या पंचवीस हजार तीनशे चौऱ्याहत्तर क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय.